कारण बऱ्याच जणांना आपलं पोट साफ होतंय का नाही होतंय यातही संभ्रम असतो.
अगदी बरोबर आहे. हा हा मुद्दा का बरोबर आहे? पोट साफ न होण्याचे पण त्याच्यामध्ये पण एक डिस्टिंग्विश लक्षणं दिसतात. आता काही पेशंट येतात ते असं सांगतात की पोट फुगलं आहे, पोट डब्बं वाटतंय, गॅस होतोय आणि मलच बाहेर पडत नाही.
हम्म.
म्हणजे पिंपल्स जेव्हा असतील ना तेव्हा पहिला प्रश्न माझा हाच असतो की पोट साफ होतंय का?
हम्म.
नाही. पाळीमधले जे विकार आहेत म्हणजे पाळीचा स्राव कमी जाणं, स्कॅन्टी मेन्सेस, हे सुद्धा बद्धकोष्ठतेचं एक लक्षण का होतं? कारण अपानवायू म्हणजे जो खालच्या दिशेने वायू बाहेर पडतो तो आपल्या शरीरातलं मल, मूत्र हे सगळं बाहेर काढत असतं. मग त्या वायूमध्ये बिघाड झाला तर मग आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. बद्धकोष्ठता का होते? तर आपल्या शरीरामध्ये जी आतडी आहेत आपली, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, याच्यामधनं हा मल बाहेर जातो. तर आता ह्याच्यामध्ये जर रुक्षता झाली, आता तू इमॅजिन कर की एक पाईपलाईन आहे, तर हा जो मधला मल आहे एकदम घट्ट कडक झाला तर तो पुढे मूव्ह होऊ शकेल का?
हम्म. हम्म. हम्म.
ते पचन झाल्यावरती जो चांगला भाग आहे तो शरीराकडे जातो आणि जो मल आहे, मलाला खूप महत्त्व आहे. म्हणजे स्वेदमल किंवा आपण म्हणतो युरिन किंवा म्हणजे जे मल आहे तो बाहेर पडणं का गरजेचं आहे? कारण हे जर बाहेर पडलं नाही तर टॉक्झिन्स बाहेर कशी जाणार? सो एक गोष्ट चुकली की पुढची ती चेन सगळी आपली बिघडते.
हम्म.
पहिल्यांदाच आपल्याला सिम्पटम दिसले ना की आपलं पोट नीट साफ होत नाहीये तर तेव्हाच ट्रीटमेंट करणं आवश्यक असतं.
नमस्कार मंडळी, चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपल्याकडे on demand doctor Manasi Mehendale आलेले आहेत आणि मानसी आपल्याला पुढचे काही एपिसोड पुन्हा एकदा मार्गदर्शन करणार आहेत. तुम्हाला त्यांचे व्हिडिओ खूप आवडले होते, तुम्ही खूप प्रेम केलं आमच्या त्या व्हिडिओजवर आणि म्हणूनच आम्ही असं ठरवलं की आपण आता पुन्हा एकदा रियुनियन करूया आणि म्हणून आता इथून पुढे काही एपिसोडमध्ये ते आपल्याला छान मार्गदर्शन करणार आहेत. बरं, आजचा जो विषय आहे तो विषय पोटासंदर्भातला आहे. म्हणजे जर का आपल्याला करपट ढेकर येत आहेत, गॅस होतोय किंवा मग मळमळतंय, पोट सतत दुखतंय, याचा अर्थ तुमचं पोट साफ होत नाही आहे. आणि पोट साफ का होत नाही आहे ह्याची कारणं जाणून घेणं गरजेचं आहे, त्याच्यावर उपाय वेळीच होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच हा महत्त्वाचा एपिसोड आम्ही दोघींनी करायचं ठरवलं आहे. पोट साफ असेल तर तुमची स्किन चांगली राहते आणि तर तुमचं आरोग्य हे उत्तम राहतं. म्हणूनच हा महत्त्वपूर्ण एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि आत्ता जे कोणी चॅनलवर नवीन असतील मी त्यांना रिक्वेस्ट करीन की चॅनल आपलंच आहे, ही फॅमिली हळूहळू ग्रो होतीये आणि ग्लो होतीये, तुम्हीही आमच्याबरोबर ग्रो आणि ग्लो व्हा आणि हे चॅनल सबस्क्राईब करून टाका.
नमस्कार मानसी, पुन्हा एकदा तुझं खूप खूप स्वागत.
खूप छान वाटतंय परत एकदा चारची कॉफी स्मिता बरोबर येऊन. आणि म्हणजे मी तुला सांगू शकत नाही की लोकांचं तुझ्यावरती काय भरभरून प्रेम आहे. म्हणजे it was amazing feeling की ॲज अ ॲक्ट्रेस तू यशस्वी आहेसच, पण त्याचबरोबर लोकं जे तुझ्यावर प्रेम म्हणजे त्यांना तुझ्याविषयी जाणून घेण्यात खूप इंटरेस्ट असतो. मॅम कशा आहेत, मग त्या कशा हसतात, मग त्या अशाच बोलतात का, किंवा मग त्या नॅचरली एवढ्याच सुंदर दिसतात का, म्हटलं याच्यापेक्षा डबल सुंदर दिसतात.
आई ग.
सो खूप छान, खूप छान माहिती लोकांना मिळते तुझ्यामार्फत आणि तुझं जे सांगणं आहे ते लोकांना खूप आवडतं आहे. म्हणजे they love you. म्हणजे त्यांच्या सगळ्यांचा तुझ्यासाठी खास मेसेज आहे की असेच एपिसोड वेगवेगळे त्यांच्यासाठी खास त्यांना तुझ्याकडनं हवेत.
Thank you so much, thanks a lot. तू खूप भरभरून माझं कौतुक करतेस, पण खरं सांगायला गेलं तर तू माझ्या शोमध्ये आली आहेस आणि मी तुझं कौतुक म्हणजे करायला पाहिजे म्हणून नाही, पण मागचे आपले सगळे एपिसोड लोकांनी एवढे अप्रिशिएट केलेत. म्हणजे तुला डायरेक्ट लोक येऊन बोलतात क्लिनिकमध्ये, पण मला कमेंट्समध्ये जे काही सांगतात आणि त्यांना तू ज्या पद्धतीनं समजावून सांगतेस ना मानसी, ते खूप आवडतं आहे.
खूप प्रेम दिलं. हो हो हो,
काही महत्त्वाचे विषय राहिले होते आणि मला असं वाटलं ते तू एक्सप्लेन केलेस तर जास्त लोकांपर्यंत छान पोचतील, आणि म्हणून मला असं वाटलं की तू यावंस आणि तू <laughs> Thank you.
अगदी नक्की. it's my pleasure. <laughs> हो,
तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे,
पोट साफ होणं खूप गरजेचं आहे. आता पोट साफ होत नाही आहे म्हणजे कॉन्स्टिपेशन आहे किंवा मग बद्धकोष्ठता आहे.
बरोबर आहे, बरोबर,
ओके, त्याबद्दल आपण बोलूया नंतर.
हो,
पण जनरलीच पोट साफ होत नाही. काही जणांना असं वाटतं की नाही माझं पोट साफ होतं, पण ते पोट साफ होत नसतं आणि मग ते काही दिवसांनंतर कळतं किंवा डॉक्टरांकडे गेल्यानंतर कळतं की पोट साफ होत नाही आपलं.
बरोबर आहे. हं, हं.
तर ती लक्षणं काय आहेत? कारण बऱ्याच जणांना आपलं पोट साफ होतंय का नाही होतंय यातही संभ्रम असतो.
अगदी बरोबर आहे. हा हा मुद्दा का बरोबर आहे? पोट साफ न होण्याचे पण त्याच्यामध्ये पण एक डिस्टिंग्विश लक्षणं दिसतात. आता काही पेशंट येतात ते असं सांगतात की पोट फुगलं आहे, पोट डब्बं वाटतंय, गॅस होतोय आणि मलच बाहेर पडत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे जी पॉटी असते ती खड्यांसारखी होते, म्हणजे गोल घट्ट खडी, म्हणजे कॉन्स्टिपेशन आहे. असं व्हायला नाही पाहिजे, ते तुम्हाला सॉफ्टलीच ते बाहेर पडलं पाहिजे. ही खरी प्रोसेस आहे. आता काही पेशंट असतात त्यांना दिवसातनं म्हणजे चार दिवसातनं एकदा टॉयलेटला जायला लागतं. हे तर अत्यंत चुकीचं आहे की रोज पोट साफ होणं हे शरीराच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
सो हे दुसरं लक्षण की चार दिवसातनं एकदा जायला लागलं म्हणजे कॉन्स्टिपेशन तुम्हाला आहे. तिसरं लक्षण असं दिसतं, काही पेशंट एकदा जाऊन येतात पण they are not satisfied. त्यांना समाधान नाही झालं की आपलं पोट साफ झालं. त्यांना असं वाटत राहतं की मला परत जायला लागणार आहे का, मला परत जायला लागणार आहे का, ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते.
हं, हं.
म्हणजे काय, पूर्ण क्लिअर नाही झालं, एक सॅटिस्फॅक्शन असतं ना पोट साफ झाल्याचं, ते त्यांना मिळत नाही.
हं.
आणि चौथं लक्षण असं असतं की काही पेशंट तीन ते चार वेळा जरी टॉयलेटला गेले तरी त्यांचं पोट, हे एक प्रकारचं कॉन्स्टिपेशनच. का? कारण त्यांना एका वेळी गेल्यावर थोडा थोडा मल होतो, कळलं का?
हं.
म्हणजे पूर्ण होत नाही, म्हणजे थोडं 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 चार वेळा गेलं तरी पोट साफ नाही, हे पण एक प्रकारचं कॉन्स्टिपेशन. म्हणजे हे सगळे कॉन्स्टिपेशनचे प्रकार आहेत की ज्यामध्ये तुमचा मल व्यवस्थित शरीरातनं बाहेर पडत नाही. हे म्हणजे कॉन्स्टिपेशन, म्हणजे बद्धकोष्ठता. की या बद्धकोष्ठतेमध्ये काय होतं की ह्याच्या ह्याचे दुष्परिणाम पुढे जाऊन खूप होतात. तर सगळ्यात पहिले तुमचं पोट रोज साफ होण्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी लक्ष द्या की ह्या हे सिम्पटम्स तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही ओळखून जा की आपल्याला बद्धकोष्ठता आहे. आणि हे झाले क्लिअर रिझल्ट्स, म्हणजे आपल्याला हे दिसतं ना. तर अननोईंगरित्या कसं कळेल, तर ॲसिडिटी होते, जळजळ होते, डोकं जड होतं, चेहऱ्यावरती पॅचेस येतात, म्हणजे पिंपल्स येणं किंवा कोंडा केसामध्ये होणं, हे सुद्धा बद्धकोष्ठतेचं लक्षण आहे.
हं. हां. हं. सतत. हं. हं. बरं.
म्हणजे पिंपल्स जेव्हा असतील ना तेव्हा पहिला प्रश्न माझा हाच असतो की पोट साफ होतंय का?
हं.
नाही. पाळीमधले जे विकार आहेत, म्हणजे पाळीचा स्त्राव कमी जाणं, स्कॅन्टी मेन्सेस, हे सुद्धा बद्धकोष्ठतेचं एक लक्षण का होतं? कारण अपानवायू म्हणजे जो खालच्या दिशेने वायू बाहेर पडतो तो आपल्या शरीरातलं मल, मूत्र हे सगळं बाहेर काढत असतं. मग त्या वायूमध्ये बिघाड झाला तर मग आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. आणि म्हणून हे किंवा तिसरं लक्षण असं दिसतं की मल तर साफ होतो, म्हणजे कॉन्स्टिपेशन असतं, पेशंट जाऊन पण व्यवस्थित होतो, पण त्याला फिलिंग येत नाही की आपलं पोट साफ झालं आहे असं, म्हणजे ते बद्धकोष्ठता, ते कॉन्स्टिपेशन.
हं. हं.
आणि पोट जड वाटणं, अनइझीनेस आहे, छातीत धडधडणं, असं वाटतं इथे प्रेशर आलं आहे की काय आपल्याला, अँझायटी, हायपर ॲसिडिटी, असं वाटतं की आपल्याला आपलं बी पी चेंज झालं आहे का, अनइझीनेस असतो ह्या पेशंटमध्ये, अस्वस्थ असतात.
हं, हं. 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 हं.
कॉन्स्टिपेशनचे पेशंट म्हणजे त्यांना असं वाटतं की मी काय घेऊ म्हणजे माझं पोट साफ होईल, ह्याच फिलिंगमध्ये ते असतात.
हं, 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 हं. सो ही लक्षणं झाली बेसिकली.
ही लक्षणं झाली. येस.
म्हणजे बऱ्याचदा अ, असे पण काही असतात की रोज जातायत, पोट साफ होते असं त्यांना वाटत असतं, पण तरीसुद्धा ॲसिडिटी खूप होते, गॅसेस होतात किंवा मग त्याच्या ढेकर वगैरे येतात.
हो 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 हो
मग त्यानंतर लक्षात येतं की अरे, पूर्णतः पोट साफ झालेलं नाही.
क्लीन पूर्ण नाही झालंय, म्हणजे तोंड तोंड येणं दिसतं त्यांच्यामध्ये, माउथ अल्सर्सचं फ्रिक्वेन्सी असते, काही खाल्लं की जिभेवरती त्यांना चुरचुरल्यासारखं वाटतं.
पूर्ण. तोंड येणं. हं.
मग ही लक्षणं बद्धकोष्ठतेमध्ये येतात.
हं.
आता याचं कारण जाणून घ्यायचं असेल म्हणजे बद्धकोष्ठता का होते, तर आपल्या शरीरामध्ये जी आतडी आहेत आपली, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, याच्यामधनं हा मल बाहेर जातो. तर आता ह्याच्यामध्ये जर रुक्षता झाली, आता तू इमॅजिन कर की एक पाईपलाईन आहे, तर हा जो मधला मल आहे एकदम घट्ट कडक झाला तर तो पुढे मूव्ह होऊ शकेल का? गटारं कशी तुंबतात तसं ते तुंबून राहील ना. समजा एक एखादा डबा घेतलास, त्याच्यामध्ये काही पदार्थ तसाच तू विसरून गेलीस आणि दहा दिवसांनी तो डबा उघडलास तर त्याला घाण वास येईल, तिथे किडे झालेले असतील आणि it's like ते फुगेल ना गॅसमुळे. म्हणजे आपण चणे भिजत ठेवले की नंतर ते कसे फुलतात तसं ते पोट फुगतं. आतड्यांमध्ये ते राहून राहून पोट फुगी होते, गॅस तयार होतो, करपट ढेकरा येतात आणि काही केल्या तरी तो मल काही पुढे सरकत नाहीये. म्हणजे हे एवढं झाल्यावर तो गॅस तिथे क्रिएट झालाय, त्या गॅसला तो पुश करायचा प्रयत्न पण पण मल दगडासारखा कडक आहे आणि ह्याला आम म्हणतात.
ओके.
म्हणजे हा जो आम बसतो तो एकदम शेंबडासारखा घट्ट असतो आणि त्यांनी हे सगळे विकार होतात. मग हे लक्षणं कशी दिसतात तर आपल्या जिभेवरती पांढरा लेअर येतो, पहिले सिम्पटम. पोट नीट साफ होत नाही, चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, अनइझीनेस, पोट सतत दब्ब वाटणं, ॲसिडिटी होणं. म्हणजे लोक अनेक रासायनिक गोळ्या ह्यासाठी घेतात, खऱ्या त्या घ्यायला नाही पाहिजेत, पण त्यांना असं वाटतं की ते घेतल्यावर म्हणजे ॲसिडिटी कमी होईल, पण त्याऐवजी नुसतं गरम पाणी पिऊन पोट साफ झालं तरी त्यांना रिलॅक्स, हलकं वाटतं. म्हणजे शरीरामधले टॉक्झिन्स जे असतात, म्हणजे सारकिट्ट विभाजन जेव्हा होतं, म्हणजे रोज आपल्या शरीरामध्ये आपण काहीतरी खातो, बरोबर आहे, त्याचं नीट पचन झालं पाहिजे. ते पचन झाल्यावरती जो चांगला भाग आहे तो शरीराकडे जातो आणि जो मल आहे, मलाला खूप महत्त्व आहे. म्हणजे स्वेदमल किंवा आपण म्हणतो युरिन किंवा म्हणजे जे मल आहे तो बाहेर पडणं का गरजेचं आहे, कारण हे जर बाहेर पडलं नाही तर टॉक्झिन्स बाहेर कशी जाणार? म्हणजे ही टॉक्झिन्स बाहेर नाही गेली तर शरीरात तुंबून बसतात. म्हणजे आता जर तुमचा मल नीट साफ झाला नाही समजा तर दुष्परिणाम कसे दिसतील, तर काही वेळेला ते फायब्रॉइड्सच्या स्वरूपात दिसतात. जर तो वात ओव्हरीजच्या इथे गेला, जर तो शरीराच्या रक्तवाहिन्यांमध्ये गेला तर तिथे कोलेस्ट्रॉल वाढतो. घामाच्या स्वरूपात जास्त हे टॉक्झिन्स बाहेर पडले तर केसांमध्ये कोंडा होतो, चेहऱ्यावरती बाहेर पडले तर चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. सो एक गोष्ट चुकली की पुढची ती चेन सगळी आपली बिघडते. पहिल्यांदाच आपल्याला सिम्पटम दिसले ना की आपलं पोट नीट साफ होत नाहीये तर तेव्हाच ट्रीटमेंट करणं आवश्यक असतं. आता दिवा आहे, दिव्यामध्ये तेल घालायला लागतं आणि वात असते तरच तो दिवा तेवत राहतो ना. म्हणजे तू अग्नी दिलास तरी पण त्यातलं तेल संपून चालतं का? नाही. तर त्या आतड्यांना जर रुक्षता आली तर ती आतडी काम करतील का? म्हणजे तुमच्या इंटेस्टाईनमध्ये लुब्रिकेशन होणं आवश्यक आहे.
बरोबर.
जर ते लुब्रिकेशन झालं तरच तो मल पुढे सरकणार आहे. आता तिथे जर मल साठून राहिला आहे कॉन्स्टिपेशनमुळे, बाहेर पडला नाही आणि मग त्याच्यामध्ये जंत होतात.
आणि मग असं पेशंटना सिम्पटम काय दिसतं, आम्हाला उजव्या बाजूला टोचल्यासारखं वाटतंय, डाव्या बाजूला टोचल्यासारखं वाटतंय.
हं, हं.
मग हे का होतं?
हं.
बघ, उवा कशा निर्माण होतात डोक्यामध्ये, आपोआप येतात ना, घामापासनं त्यांची निर्मिती होते, तशी मलातनं या जंतांची निर्मिती होते.
हं. बरं.
मग हे जंत पोटात झाले की पेशंटला क्रेविंग्स होतात,
हां, वेगवेगळं खाण्याचं किंवा गोड खाण्याचे.
म्हणजे कॉ एक्झॅक्टली, म्हणजे कॉन्स्टिपेशन असून तो माणूस भरपूर खातोय, म्हणजे भूक तर लागते कारण जे आहे ते जंत खातायत, तर ते बाहेर पडणं आवश्यक असतं.
हं.
म्हणून रोज पोट साफ होणं अतिशय महत्त्वाचं आहे.
ओह. बरं, लहान मुलांना हे जंत होण्याचे खूप समस्या आहेत.
हो हो,
कारण लहान मुलं अ,
त्यांना समजत नाही. कधी वेग आला मल म्हणजे पास करायचा तरी ते कधी कधी कंट्रोल करून ठेवतात.
हां.
ते सगळ्यात चुकीचं आहे. म्हणजे शाळेत कधी टॉयलेटला जायला लागलं तर ही मुलं जात नाहीत, आणि म्हणून त्यांना सकाळी उठल्यावर गरम पाणी देऊन शाळेत जायच्या आधी टॉयलेटला जायला लागलं पाहिजे.
हां. हं, कंपल्सरी.
ही सवय आपण मुलांना लावायला हवी. दिवसभरात कधीही जात आहेत असं नाही चालणार ना.
हं.
दिनचर्येमधला पहिला पार्ट आहे की तुम्हाला दात घासायच्या आधी सुद्धा टॉयलेटला जाऊन यायचं आहे.
हं.
आपण शरीर घर कसं पहिले क्लीन करतो उठल्यावरती, तसं पहिले शरीराची शुद्धता होणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आणि आता हे जंत झाले ना पोटात की मुलांना लक्षणं काय दिसतात, रात्री झोपेमध्ये दात चावतात किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती ना असे पांढरे डाग येतात.
हं.
आपल्याला काय वाटतं कॅल्शियम डेफिशियन्सी आहे किंवा असं वाटतं आणि आपण घाबरतो की आपल्या मुलांना, पण त्यांना जंत झालेले असतात.
हं. बरोबर, हां. हं.
तेव्हा जंतांवरती ट्रीटमेंट द्यायची आणि या जंतांची अंडी पोटातनं गेली पाहिजे. म्हणजे आणि कॉन्स्टिपेशन होतं याचं तिसरं महत्त्वाचं कारण काय आहे की हल्ली सर्रास ब्रेडचा वापर, म्हणजे ब्रेडसारखे जे पदार्थ आहेत की जे पचायला खूप जड आहेत, अग्निमांद्य असेल, अग्नी कमी आहे तर ब्रेड पचेल का?
आ. हं.
नाही पचणार ना.
हं, हं.
अग्नीमध्ये तुमच्या क्षमताच नाही आहेत. आज आपण वदनी कवळ घेता का म्हणतो की आपण आपल्या शरीरातल्या अग्नीला वंदन करून सांगतो की तू आमच्या आहाराचं नीट पाचन कर. ती रिक्वेस्ट असते आपल्याकडनं त्याला, कारण ते पचन झालं तर सगळं पुढचं नीट होणार आहे, ते पचन झालं तर मल मऊ तयार होणार आहे.
हं.
तर ते होण्यासाठी आपल्याला पाणी पण व्यवस्थित प्यायला हवं. म्हणजे तिथे ड्रायनेस येऊन चालणार नाही आहे, तिथला अग्नी व्यवस्थित हवा आहे आणि त्याच्यासाठी जंक फूड, फास्ट फूड हे कमी घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिपेशन कमी होतं.
हं. हं, हं. बापरे! हे केवढं एकमेकांवर अवलंबून आहे आणि म्हणून लहान मुलांना सुद्धा अ, आहार त्यांचा व्यवस्थित ठेवणं आणि इव्हन आपण सुद्धा पोट साफ राहण्यासाठी जर का पोटासंदर्भातल्या काही समस्या असतील किंवा आता जर का अशी लक्षणं आपल्याला जाणवत असतील बाबा की कोंडा होतोय भरपूर किंवा पिंपल्सच येत आहेत भरपूर, तोंड येत आहे, याचा अर्थ पोट साफ नाही आहे, मग अशा वेळेला आहार काय घेतला पाहिजे, आयुर्वेद काय सांगतं?
हो हो. पिंपल्स येतात. येस. हो हो हो, अगदी बरोबर. आता आयुर्वेदात असं सांगितलं आहे की फायबरस फूड म्हणजे आपण षड्रसात्मक आहार घ्यायचा आहे, की आता ह्याच्यामध्ये प्रत्येक रसाची गोष्ट आपल्या आहारात असायला हवी.
हं.
आता तू म्हणशील की ताक आपण जर घेतलं तर ताकाचा काय उपयोग होऊ शकतो पोट साफ होण्यासाठी? तर ताक हे थोडं रुक्ष आहे, पण त्याच्यामध्ये प्रोबायोटिक्स खूप छान आहेत. वजन कमी करायला ताक मदत करतं, त्याचबरोबर पाईल्स, फिशर, फिस्टुला ह्याच्यासाठी पण ते औषध आहे, प्लस ते पोट साफ करायला पण मदत करतं.
हं.
पण ताक रात्री नाही घ्यायचं, दुपारी किंवा सकाळी.
ओ. हं.
आणि उन्हाळ्यात जनरली ते घेऊ नये, पण सकाळी एक वेळ ठीक आहे.
हं.
आणि दह्यापेक्षा ताक कधीही बेटर आहे, कारण दही घुसळतो ना आपण, त्याच्यावरती त्या रवीचा संस्कार होतो.
हं. हं, हं, हं.
म्हणजे घुसळणं हा एक संस्कार आहे.
हं.
पाणी घालतो, पाणी पातळ करून घाल करतो ना ते ताक, तर म्हणजे त्याला अमृत म्हटलंय की जे इंद्राला पण मिळत नाही असं अमृत आपल्याला मिळतंय, अशी त्याला त्याचे गुण आहेत.
हं. बरं.
तर म्हणजे ताक आहारात हवं ज्यांना कॉन्स्टिपेशन आहे त्यांना.
हं.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे गाजर, कोबी असे पदार्थ किसून खायचे आहेत, फायबर्स गेले पाहिजेत.
हं.
किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले अग्निपाचक काही द्रव्य असतात ती आहारात हवी. आता चवळी तू म्हणशील तर आयुर्वेदात असं सांगितलं की ज्यांना मल क्लिअर होत नाही त्यांनी चवळीची भाजी खायची, म्हणजे मल वाढतो त्यांनी.
बरं. चवळी कडधान्यातलीच आहे?
कडधान्यातली चवळी म्हणजे शिजवून चांगली घ्यायची, कारण शेवटी ते कडधान्य आहे, त्यांनी गॅस अधिक होऊ शकतो, पण ते मल म्हणजे त्यांनी मल अधिक बनतो म्हणून ते आपल्याला घ्यायचं असतं की ते खूप चांगलं असतं.
ओके. हां. बरं.
त्याचबरोबर आपण पाणी किती घेतो याला खूप महत्त्व आहे.
हं.
म्हणजे पाणी एक आता एखादे सिक्स्टी अबाव कोणी व्यक्ती असेल त्यांचा आहार कमी झालेला असतो.
हं. हं.
जर आहार कमी झाला ना तर मला मल पण थोडा कमी येतो ना बाहेर, म्हणजे क्वांटिटी कमी होते.
हं, हं.
त्या लोकांना ना चैनच नाही पडत, ते येऊन विचारतात की असं का होतंय, मला मल कमी का होतोय, माझं पोटच साफ होत नाही. तर त्यांना समजावून सांगायला लागतं, कारण आता तुमचा आहार कमी झाला आहे तर त्या प्रमाणात ते तुमचं क्वांटिटी पण कमी होते, तर ते तुमचं पोट पण त्यांना ते फिलिंग असं मनातनं डिस्टर्ब राहतात.
हं.
आणि सगळ्यात वाईट सवय काय माहिती आहे का, कुंथून कुंथून मलप्रवृत्ती, म्हणजे प्रेशर देतात लोकं, म्हणजे त्यांना असं वाटतं ना पोट साफ होत नाही म्हटलं ते जोर देतात, तर ते सगळ्यात वाईट आहे.
हं. हं.
का तेव्हा सगळा ब्लड फ्लो त्या वळीकडे जातो, गुदवलीकडे, आणि मग त्यातनं पाईल्स, फिशर, फिस्टुला होतो.
ओ.
एकदा तो मोड तिथे आला वाटाण्यासारखा किंवा गव्हासारखा किंवा आपण म्हणतो तसा बोरा एवढा, मग तो कमी व्हायला खूप वेळ लागतो, बसल्यावर वेदना होतात. इतका डीप विषय आहे ना तो की तो ड्रायनेसमुळे तिथनं ब्लिडिंग पण होतं.
हं.
सो खाताना आपली आपण इतकी काळजी घ्यायची आहे की जर काही पदार्थ म्हणजे आता फॉर एक्झाम्पल काही नॉनव्हेज खाऊन कधी कधी काही जणांना कॉन्स्टिपेशन होतं, मग त्यांनी ते नॉनव्हेज तेव्हा कमी खायचं, किंवा चीज पनीर खाल्ल्यावर कॉन्स्टिपेशन होत असेल तर तुम्ही ते खा खायचं असेल तर गरम पाणी प्या ना.
बरोबर. हं. नंतर.
हां, म्हणजे तुम्ही सपोर्ट द्या ना त्याला पचनासाठी की ते नीट पचेल. चीज हे इतकं वाईट आहे ना की ते आतड्यांना चिकटून राहतं, आणि आपण ते लहान मुलांना प्रोटीन म्हणून खायला देतो. तुम्ही द्या, पण तुम्ही त्याच्याबरोबर तुम्ही ते काही म्हणजे खाऊन झाल्यावरती गरम पाणीसुद्धा त्यांना जरूर प्यायला द्या की त्यांचं पचन नीट होईल.
हं.
माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या शरीरातले जे मल आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत.
हं.
आज इमॅजिन केलं की चार दिवस पोटच साफ झालं नाही तर त्या माणसाला किती त्रास होतो. म्हणजे स्नेहन स्वेदन हे पुढे त्याला द्यायलाच लागतं की तो पोटातला अग्नी त्याचा नीट करायला लागतो, त्याच्यानंतर त्याचा तो मल बाहेर व्यवस्थित पडतो. आणि ह्याचा परिणाम वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिसतो, म्हणजे केस गळणं असू दे, पोटफुगी असू दे, पायाला सूज येते.
हं.
कारण कधी कधी हे कॉन्स्टिपेशन आपल्या लिव्हरशी कनेक्टेड येतं, की काही जणांना अशी सवय असते की आठवड्यातनं एकदा अल्कोहोल घ्यायची आणि मग ह्या पेशंट्समध्ये पोट खूप वाढलेलं असतं, पोटाचा घेर इतका वाढलेला असतो की चालताना सुद्धा तो म्हणजे आपल्याला कळतं की या व्यक्तीचं पोट वाढलेलं आहे.
हं. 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 हं, हं.
फॅटी लिव्हर असतं अशा पेशंट्समध्ये जनरली.
हं.
आणि एक साईन अशी दिसते की डोळ्यांना खूप सूज दिसते, उठल्यावर पफिनेस इन the face असतो, हमखास कॉन्स्टिपेशन.
हं.
मग त्यांना सांगायला लागतं की तुम्हाला पहिले तुमचं पोट साफ करण्याकडे पहिले लक्ष द्यायला लागेल.
ओह!
त्यांच्या डायटरी हॅबिट्स आपल्याला म्हणजे अल्कोहोल असेल तर घेऊ नका सांगायला लागतं किंवा त्याचं प्रमाण कमी करा की त्यांनी तुमच्या शरीरात रुक्षता निर्माण होते आणि लिव्हरकडनं जी रसायनं सोडली गेली पाहिजेत.
करेक्ट. ड्रायनेस येतो ना? हं.
आता मधुमेहाचे पेशंट आहेत त्यांच्यामध्ये पण कॉन्स्टिपेशन दिसतं कारण इन्शुलिन रेझिस्टन्स आलेला असतो.
हं. बरोबर. हां.
सो आपलं प्रत्येक ऑर्गन महत्त्वाचं आहे, म्हणजे लिव्हर, स्प्लीन, किडनी ह्या प्रत्येकाकडनं हे टॉक्झिन्स नीट बाहेर पडले पाहिजेत.
हं.
अग्नी चांगला असेल की आपलं पोट साफ व्यवस्थित होतच होतं.
हं. मगाशी तू म्हणालीस, की अ, पोटामध्ये जी जंत होतात, म्हणजे ती मोठ्या माणसांच्याही पोटात बऱ्याचदा होतात.
हं. हं. हो, हो.
अ, पोट साफ होत नाहीये, वारंवार पोट साफ होत नाहीये म्हटल्यानंतर ही जंत होतात.
हो.
त्यासाठी आयुर्वेदाकडे काही असे उपचार आहेत किंवा घरगुती काही उपाय आहेत का?
अगदी नक्की आहेत. आता आपण म्हणतो पूर्वी बघ लहान मुलांचं पोट दुखायचं तेव्हा आपण काय सांगायचो, ओव्याचा अर्क दे, किंवा ओव्याचा अर्क घेतल्यावर हे जंत पाणी होऊन पडून जातात.
हां. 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 बरं.
किंवा आपण असं म्हणतो विडंग, ह्या गोष्टी आहेत, पण त्या वैद्यांच्या सल्ल्याने घेतलेल्या कधीही चांगल्या.
हं. हं.
कारण तेव्हा कसं होतं, विडंगाचं प्रमाण किती घ्यायचं प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार ते बदलतं ना.
हं.
किंवा एखाद्याला जंत होत असतील तर आपण त्याला गरम पाणी दिलं तरीसुद्धा त्यातनं ते फ्लश ऑफ होऊन जातात ना.
हं. हं.
म्हणजे गरम पाण्याला पण तेवढंच महत्त्व आहे.
बरं.
आणि कधी कधी ना ज्यांना कॉन्स्टिपेशन आहे त्यांना मुद्दाम केळं खायला सांगितलं जातं. म्हणजे केळं हे सर्दीवरचं औषध असतं.
हं.
सॉरी, केळं खाल्ल्याने जरी सर्दी होत असली काही जणांना तरी पण वेलची केळं हे पोट साफ करायला आपल्याला मदत करतं, कारण त्याच्यामध्ये कसं आहे पोटॅशियम लेवल्स चांगले आहेत, त्यामुळे पोट साफ करताना खूप छान त्याचा फायदा होतो.
हं. हं, हं. हं.
किंवा पालक असतो बघ ना, पालक, त्यांनी सुद्धा हा फरक होतो.
हं. पण जंतांच्या पेशंटनी केळं नाही खायचं ना?
म्हणजे खाऊ शकतात ना, कारण त्याला चिकटून बाहेर येतात ना, कळलं का, म्हणून ते केळं खायचं.
बरं. हां, हां, हां.
आणि गूळ असतो आपल्या घरी आणि ओवा असं रात्री झोपताना द्यायचं, त्यांनी ते जंत पडून जातात.
हं. हं. ओके.
गूळ असतो ना त्या जंतांना अट्रॅक्ट करण्यासाठी, आणि ओवा हा तीक्ष्ण आहे त्यामुळे ते जंत पाणी होऊन पडून जातात.
बरं. हं. पण म्हणजे गूळ आणि ओव्याचं कॉम्बिनेशन कसं करायचं?
लघवी म्हणजे आता समजा आपण थोडासा गूळ घेतला तर अगदी दोन ते तीन दाणे ओव्याचे घ्यायचे आणि गुळाचा खडा चघळून घ्यायचा आणि ओवा गरम पाण्याबरोबर घ्यायचा आणि हे रात्री झोपतानाच करायचं.
हं. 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 ओके.
म्हणजे ते जंत पडून जायला आपल्याला मदत होते.
हां.
आणि मोठ्यांनी पण हे जरूर करावं, कारण लहान मुलांपेक्षा हल्ली मोठ्यांमधल्या जंतांची समस्या वाढलेली आहे आणि त्यांना इतका फरक दिसतो ना की लगेच फरक पडतो की पोट तर साफ व्हायला लागतंच पण जंत पण कमी होतात.
हं, हं. हां.
म्हणजे टोचल्याची जी भावना ज्या पेशंटना दिसते ना, म्हणजे पोटात टोचल्यासारखं ज्यांना वाटतं त्यांनी हे मुद्दाम करायला हवं.
हं. हं, हं, हं. सो हे कॉन्स्टिपेशनबद्दलची माहिती होती. बद्धकोष्ठता काय आपल्याला कळलेलं आहे.
आणि याच्यामध्ये बद्ध कोष्ठ म्हणजे बद्ध म्हणजे ब्लॉक, कोष्ठ म्हणजे मल जेव्हा बाहेर पडत नाही, मलबद्धता, मल म्हणून त्याला बद्ध कोष्ठ म्हटलेलं आहे की ते आतड्यांमध्ये ब्लॉक होऊन राहतं.
हं. हं, हं, हं. हं.
आणि ह्याला मुख्य कारण म्हणजे आपल्या सवयी, आपली लाईफस्टाईल, की आता मलवेग असेल ना, कधी आला ना थांबवून नाही ठेवायचा, कारण त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे.
हं. हं. हं.
आपला मल हे आपल्या आरोग्याचा आरसा आहे.
हं.
जर तुमची जी पॉटी आहे ती केळ्यासारखीच पडायला पाहिजे तर ती नॉर्मल आहे.
हं. बरं.
जर ती खडे खडे होऊन पडतीये, लिव्हर प्रॉब्लेम्स आहेत.
हं.
जर तुमची पॉटी चिकट होतीये तर ती आव पडतीये, फेसाळ होतीये, आव पडतीये, लिव्हर प्रॉब्लेम्स आहेत.
हं. हं.
तर तुमच्या स्टूलमधनं पण तुम्हाला कळतंय की तुम्हाला काय व्याधी आहे.
हं, हं.
सो स्टूल हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे. ज्यांना ॲसिडिटी होते, ज्यांना जळजळ होते, ज्यांचं वारंवार डोकं दुखतं, ज्यांना पिंपल्स आहेत, ज्यांना कोंडा होतो, ज्यांना अंगावरती खूप प्रकारच्या रॅशेस येतात, विविध प्रकारच्या एक्झिमा आहे, त्यांचं पोट साफ व्हायलाच पाहिजे.
हं. हं. हं, हं, हं.
ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि ही सगळी माहिती प्रत्येकाला असणं खूप गरजेचं आहे. खरंच खूप गरजेचं आहे. कारण मला कायम असं वाटतं की आपण मुळाशी गेलो ना की मग आपल्याला पुढच्या सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आपल्याला मूळ कळणं फार गरजेचं असतं. म्हणजे ह्याच्यावरचाच एक पुढचा माझा एपिसोड असणार आहे.
Wow, special recipe by Smita.
<laughs> हो, म्हणजे पोट साफ असेल तर तुमची स्किन हेल्दी कशी राहू शकते.
<laughs> Wow, मस्त.
<laughs>
काय कारण का माहिती आहे का, पोट साफ असलं की तुमचा अग्नी चांगला असणार आहे आणि अग्नी चांगला असला की ग्लो आपल्या चेहऱ्यावरती सुंदर येणारच आहे.
हं. बरोबर.
सो सगळ्यांनी स्मिताचा हा खास एपिसोड नक्की बघायचा आहे की क काय त्याच्यामध्ये स्पेशल दाखवणार आहे स्मिता.
<laughs> मी त्यामध्ये एक चूर्ण सांगणार आहे आणि तुझीच रेसिपी आहे ती, सो तुझ्याचकडून मी ते जाणून घेतलंय.
वाव,
सो ते ते चूर्ण मी जेव्हा मी सोलो एपिसोड करेन तर त्यावेळेला मी ते दाखवणार आहे.
नक्की नक्की शंभर टक्के. आणि त्या चूर्णाचा खूप छान फायदा होतो.
<chuckles>
आणि तू म्हणालीस तसं त्यांनी स्किन ग्लोईंग, स्किन पॅचेस कमी होतात.
हं.
आणि अग्नी हा मला वारंवार सांगावंसं वाटतं की आपला अग्नी हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हं.
म्हणजे जाठर अग्नी आपला हा चांगला असेल तर आपलं पचन नीट होतं आणि पचन नीट झालं की आपलं पोट नीट साफ होतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं. करेक्ट. सगळं छान कळलेलं आहे. आता तुझी गोल्डन टिप.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमचं पोट साफ नीट करायचं असेल तर सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही रोज रात्री झोपताना एक ग्लास गरम पाणी, त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या सीड्स घालायच्या.
हं. बरं.
चिया सीड्स आपल्याला माहिती आहेत, त्या चिया सीड्स ह्या फायबरस असतात, त्यामुळे मलाला ना एक आपण म्हणतो ना मल व्यवस्थित बाहेर फायबर असल्यामुळे तो नीट बाहेर पडायला मदत होते.
हां. हं, हं.
त्याच्यानंतर बडीशेप, बडीशेप हे आपल्याला फाय म्हणजे पचनाला मदत करते, म्हणून बडीशेप घालायचं की त्या मलाला ती सांधते.
हं. हं.
त्याच्यानंतर तिसरा कंटेंट आहे तो म्हणजे जिरे.
हं.
जिरे शरीरातली उष्णता कमी करतं आणि पोटामधला ड्रायनेस कमी करायला मदत करतं, पाचक आहे.
हं. हं.
त्यामुळे हे रात्री त्यांनी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी ह्याचं पाणी त्यांना घ्यायचं आहे.
हं.
खूप छान त्यांना पोट साफ झाल्याचा ह्यातनं म्हणजे फरक दिसून येतो.
पण हे जिरं आणि अ, जे तू सांगितलंस चिया सीड्स, चिया सीड्स तर आपल्या आपण प्यायचे असतात पण
हो. नाही, त्या पाण्यामध्ये बु घालून ठेवायच्या.
आणि ते तसंच पाणी प्यायचं?
हो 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 पण खूप नाही घालायचं आहे, अगदी पाव पाव चमचा हे सगळं घालून ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यावर पाणी प्यायचं आहे.
जिरं पण तसंच प्यायचं? ओके. हं. बरं, बरं.
म्हणजे मग दुसऱ्या दिवसापासून त्याचा इफेक्ट आपल्याला दि म्हणजे सकाळी कसं आपण घर साफ करतो तसा आहे प्रयोग की म्हणजे ते प्यायल्यामुळे तुमचा अग्नी चांगला होऊन ते पचन नीट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर तुम्हाला हा त्रास होत असेल ना स्मिता, तर सगळ्यांनी वेळेत जेवायला पाहिजे.
हं. हं.
म्हणजे आज जेवणाच्या वेळा ज्या रात्री दहा अकरा झाल्या आहेत ना, त्या सात किंवा आठवर यायला पाहिजेत.
हं.
आपोआप नीट डिटॉक्सिफिकेशन व्हायला लागेल.
Great, great, great. Thank you so much. खूप छान माहिती दिली आणि I hope आपल्या सगळ्या सबस्क्रायबरला खूप माहिती मिळाली असेल आणि हा एपिसोड आवडला सुद्धा असेल. तुम्हाला जर का ते चूर्ण जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आता भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.
येस, नमस्कार.